नमस्कार स्वामी भक्तांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आपल्या सर्वांच्या घरामध्ये गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत आणि त्यांची आपण नित्यनियमाने सेवा करतोय. तर आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांना आपण सेवेमध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दुर्वा अर्पण करणे. गणपती बाप्पांना दुर्वा अतिशय प्रिय आहेत आणि त्या आपण त्यांना अर्पण केल्या तर ते अतिशय प्रसन्न होतात, आपल्याला आशीर्वाद देत असतात. आणि ज्या वेळेला आपण संपूर्ण भक्तिभावाने गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करतो त्यावेळेला आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी आणि शांती मिळत असते. म्हणून आपण गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करायच्या असतात आणि त्या त्यांच्यासाठी अतिशय प्रिय असतात. त्याचप्रमाणे प्रत्येक शुभ कार्यात गणपती बाप्पांना मानाचे स्थान दिले जाते आणि गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये दुर्वा अर्पण करण्याला विशेष महत्त्व दिले जाते. म्हणून आपण दुर्वा अर्पण करत असतो आणि गणपती बाप्पा त्या प्रिय असल्यामुळे आपल्याला आशीर्वादसुद्धा देत असतात. तर आपण प्रत्येकजण जेव्हा गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करतो त्याच्या दुसऱ्या दिवशी आपण त्या काढून घेतो. काढल्यानंतर आपण कुठेतरी साईडला ठेवून देतो किंवा निर्माल्याच्या पिशवीमध्ये टाकत असतो. तर आपल्याला असे अजिबात करायचं नाही आहे. त्या दुर्वांचा आपल्याला काहीतरी उपयोग करायचा आहे आणि अतिशय प्रभावी उपायसुद्धा करायचा आहे. कारण गणपती बाप्पांना अर्पण केलेल्या दुर्वा ह्या सिद्ध झालेल्या असतात आणि या दुर्वा आपल्याला अतिशय महत्त्वाच्या असतात आपल्या आर्थिक अडचणी सोडवण्यासाठी आणि आपल्या घरातील कटकटी किंवा आपल्या घरातील जे काही समस्या असतील, जे काही अवघड प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी आपल्याला या दुर्वांचा अतिशय महत्त्वाचा उपाय करायचा आहे. त्याचप्रमाणे सर्वात महत्त्वाचं म्हणजे गणपती बाप्पांना अर्पण केलेल्या दुर्वा काढल्यानंतर आपल्याला अशा ठिकाणी ठेवायच्या आहेत ज्या ठिकाणी कोणाच्याही पायाचा स्पर्श होणार नाही. जर आपल्या पायाचा स्पर्श होत असेल दुर्वांना तर गणपती बाप्पा नक्कीच आपल्यावरती नाराज होणार आहेत आणि त्यांच्या या 10 दिवसांच्या सेवेमध्ये आपल्याला अशी चूक अजिबात करता कामा नये. आपण त्या दुर्वा व्यवस्थित ठेवायच्या आहेत आणि आपल्याला दुर्वांसाठी उपाय म्हणजे आपल्याला त्या दुर्वा आपण कुंडीमध्ये ठेवू शकतो. कोणत्याही कुंडीमध्ये, फुलांच्या किंवा झाडांच्या कुंडीमध्ये तुम्ही ठेवू शकता. फक्त आपल्याला तुळशीच्या रोपाच्या कुंडीमध्ये त्या दुर्वा ठेवता येणार नाहीत, बाकी कोणत्याही तुम्ही कुंडीमध्ये ठेवू शकता. त्याचप्रमाणे जर कुंडी नसेल तुमच्याकडे तर तुम्ही कोणत्याही झाडाच्या खाली ठेवून देऊ शकता. आणि जर आपल्याकडं हेही नसेल तर नदी एखादी जवळ असेल किंवा पाण्याचा जिथे स्रोत वाहतं पाणी असेल त्या ठिकाणी तुम्ही त्या सोडू शकता.
महत्त्वाचं एवढंच आहे की दुर्वांचा आपल्याकडून अवमान झाला नाही पाहिजे आणि त्यांचा आपल्या पायांना स्पर्श झाला नाही पाहिजे. त्यांना जेवढ्या चांगल्या पद्धतीने ठेवता येतील त्या पद्धतीने आपल्याला ठेवायचे आहेत. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये जर खरंच कटकटी असतील किंवा पैशांची अडचण असेल, पैशांची अडचण ही सर्वांच्या घरामध्ये असते, सर्वांचं सेमच आहे की प्रत्येकाच्या घरामध्ये पैशांचा प्रॉब्लेम असतो. तर त्यासाठी आपल्याला अतिशय महत्त्वाचा दुर्वांचा हा उपाय करायचा आहे आणि तो उपाय म्हणजे गणपती बाप्पांना आपण ज्या वेळेला 21 दुर्वांची जुडी किंवा 21 दुर्वांची कंटी अशा पद्धतीने अर्पण करतो त्यावेळेला आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे आणि तो मंत्र म्हणजे ओम गण गणपते नमः. हा मंत्र 108 वेळा आपल्याला म्हणायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्या हातामध्ये जेव्हा दुर्वा आपण घेतलेल्या आहेत त्याच वेळेला आपल्याला गणपती बाप्पांना जी काही आपली आर्थिक अडचणी असेल किंवा कोणताही प्रश्न असेल तो आपल्याला गणपती बाप्पांना सांगायचा आहे आणि मी या गोष्टीसाठी हा उपाय करत आहे असे मनापासून विनंती करायची आहे. गणपती बाप्पा आपले खूप दयाळू आहेत आणि ते आपल्या मनातील इच्छा नक्कीच पूर्ण करतात. जेव्हा तुम्ही मनातून आपल्या श्रद्धेतून कोणतीही गोष्ट कराल तेव्हा गणपती बाप्पा किंवा कोणत्याही देवाचं कराल तेव्हा आपल्याला परमेश्वर साथ देत असतो, आपली इच्छा पूर्ण करत असतो. फक्त मनामध्ये आपल्या प्रेमळ भाव पाहिजे आणि श्रद्धा खरी पाहिजे. तर आपण गणपती बाप्पांना या गोष्टी सांगून आपल्याला हा 108 वेळा मंत्र म्हटल्यानंतर त्या दुर्वा गणपती बाप्पांच्या चरणांवरती अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण ज्या वेळेला त्या सुकल्यानंतर काढणार आहोत त्यावेळेला आपल्याला एक उपाय करायचा आहे आणि तो म्हणजे ही दुर्वाची जुडी आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये नेऊन ठेवायची आहे. आपल्याकडे जिथे पैसे ठेवतात त्या ठिकाणी आपल्याला ती जुडी ठेवायची आहे आणि हे जर शक्य नसेल तर आपल्याला आपल्या पैशांच्या पॉकेटमध्ये ठेवलं तरीही चालेल. या सिद्ध झालेल्या दुर्वा आहेत आणि त्या दुर्वा गणपती बाप्पांचा आशीर्वाद म्हणून आपल्याकडे वर्षभर राहणार आहेत. त्याचप्रमाणे गणपती बाप्पांचा आशीर्वाद आपल्यावरती वर्षभर राहणार आहे दुर्वांच्या स्वरूपामध्ये आणि आपण जी काही इच्छा व्यक्त केलेली आहे ती गणपती बाप्पा पूर्ण नक्कीच करतात. जर मनापासून तुम्ही श्रद्धेने जर भक्तिभावाने दुर्वा अर्पण केल्या असतील तर गणपती बाप्पा तुम्हाला चमत्कार दाखवायला सुरुवात करतात. हळूहळू का होईना आपल्या घरामध्ये चमत्कार दिसू लागतात आणि या 10 दिवसांमध्येच आपल्याला काही चमत्कार दिसतात आणि हा उपाय केल्यानंतरच आपल्याला समजणार आहे. तेव्हा तुम्ही हा उपाय करून बघा आणि मग बघा चमत्कार काय घडतो ते. कारण आपण प्रयत्न तर सगळेच करत असतो, कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण प्रयत्न करतो, पण काही वेळेला असं होतं की प्रयत्न करूनसुद्धा आपल्याला मनासारखे यश मिळत नाही. तर अशा वेळेला असे छोटे छोटे उपाय का होईना आपल्याला प्रत्येक वेळेला करायलाच हवेत, कारण विज्ञानापेक्षा आपल्याला अध्यात्मसुद्धा महत्त्वाचं आहे आणि अध्यात्मामध्ये खूप मोठी शक्ती सामावलेली आहे. त्यामुळे आपल्याला हे छोटे छोटे उपाय आपल्या प्रगतीसाठी किंवा आपल्या संसारासाठी आपल्याला करायचेच असतात.
तर अशा पद्धतीने या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रत्येक दुर्वांचा उपयोग आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे हे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचप्रमाणे दुर्वांचा अपमान करायचा नाही आहे आणि हे नियम पाळून आपल्याला जर गणपती बाप्पांना विनंती करता आली तर मात्र बाप्पा आपल्यावरती प्रसन्न होऊन आपल्याला चमत्कार दाखवत असतात. तर ही होती छोटीशी माहिती आणि ही माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.